अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे,
झाल्याच पाहिजे,
आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
झाल्या. भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
भवन येथेही उपोषण लावणार आहोत.
माहिती
करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आरटीओ ऑफिस मध्ये भ्रष्टाचार बंद झालाच पाहिजे. मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आम सावळा गोंधळ असो. अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या
गेल्या सहा महिन्यापासून वारंवार निवेदन देऊन आ, वरिष्ठ अधिकाऱ्याची अरेरावी या गोष्टीसाठी आज आम्ही आठ आठ एक दोन हजार चोवीस रोजी लाक्षणिक उपोषणाचा कार्यक्रम ठेवला, ब- म- उपोषणाला बसलो आहोत. याचं कारण की या ऑफिसमध्ये सहा महिन्यापूर्वी जेव्हा प परिष प्रादेशिक अधिकारी आले, त्यांची अरेरावी, गुंडागर्दीची भाषा, त्यांनी देत असलेल्या धमक्या की तुम्ही मी माझं कुणी काही करू शकत नाहीत, मी खासदारचा जावाई आहे. आणि काल एक एम एस सो सव्वीस एच सोळा सो ए डी सोळा सोळा या गाडीला बारा हजार रुपयाचा जी फॉर्म घेतलेला आहे, त्याचे कागदसुद्धा माझ्यापाशी जवळ आहेत. हे अधिकारी सांगतात की तुम्ही बिनधास्त काही करा, मी सर्वस्व का ब- जबाबदार राहील, तुम्ही लोकांची लूट करा, मी तुमच्या पाठीशी आहे, असं वारंवार सांगतात. त्यामुळे हे लाक्षणिक उपोषण आम्ही आज करत आहोत. यानंतर जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर वीस तारखेला आमरण उपोषण आम्ही लातूर आर टी ऑफिससमोर व मुंबई <clears throat> कार्य बा- प- परिवहन मंत्रालयासमोर करणार आहोत. याची शासनाने नि- अ, शासनाने ब- दखल घ्यावी.